ही घटना सांगलीच्या जोगेश्वरी भागातील आहे, जिथे एका टॅक्सी चालकाला दोन महिला पोलीस कॉन्स्टेबलकडून अमानुष अत्याचाराला सामोरं जावं लागलं. तुषार घोरपडे नावाचा हा टॅक्सी चालक अत्यंत साधा आणि गरीब कुटुंबातील होता. लहानपणी वडिलांचं निधन झाल्यामुळं कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती. त्यानं BCom पर्यंत शिक्षण घेतलं आणि सुरुवातीला पेपर टाकणे व इलेक्ट्रिशियनची कामं करून पैसे जमवले. 2018मध्ये BCom पूर्ण झाल्यावर त्याला चांगली नोकरी मिळाली नाही, म्हणून त्यानं स्वतःचा टॅक्सी व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानं टॅक्सी खरेदी केली आणि हा व्यवसाय व्यवस्थित सुरू असतानाच त्याचं लग्न झालं आणि त्याला एक गोंडस बाळ झालं. पोलिसांची तुषारवर वाईट नजर. एक दिवस भाड्याच्या पैशावरून झालेल्या वादानंतर तुषारला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं. तिथं असलेल्या दोन महिला पोलीस कॉन्स्टेबलची नजर तुषारवर पडली. उंच, धिप्पाड आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे तो त्यांना आवडला. त्यांनी पोलीस केसच्या बहाण्यानं तुषारची सर्व माहिती मिळवली आणि त्याला आपल्या जाळ्यात ओढण्याचा कट रचला. रात्री तुषार टॅक्सी घेऊन ग्राहकांची वाट पाहत असताना त्या दोन महिला कॉन्स्टेबल त्याच्या जवळ आल्या आणि त्याला घरी सोडायला सांगितलं. तुषारनं त्यांना ओळखले असल्यामुळं तो मदतीसाठी लगेच तयार झाल्या. रस्त्यात त्यांनी एका बिअर शॉपमधून दारू खरेदी केली आणि नंतर एका मेडिकलमधून काहीतरी घेतले. घरी पोहोचल्यावर पाऊस आणि थंडीचं कारण देत त्यांनी तुषारला घरी चहा पिण्यासाठी थांबायला सांगितलं. घरात गेल्यावर तुषार पैशाची वाट बघत असतानाच त्या महिला कॉन्स्टेबल कपडे बदलून अत्यंत उघड्या वेशात त्यांच्यासमोर आल्या. त्या त्याला जबरदस्तीनं बेडरूममध्ये घेऊन जाऊ लागल्या. घाबरलेल्या तुषारनं विरोध करण्याचा आणि नकार देण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या पोलीस कॉन्स्टेबलनी त्याला थेट धमकी दिली. शांत बस आणि आम्ही जे सांगतोय ते कर, नाहीतर तुझ्यावर खोटी केस करून तुला जेलमध्ये टाकू. या धमकीमुळे घाबरलेल्या तुषारला नाईलाजानं त्यांच्या इशाऱ्यापुढे झुकावं लागलं. त्याच्या मनात खूप दिवसांपासून दाबून ठेवलेली वासना बाहेर पडली आणि त्या दोघींनी मिळून तुषारवर 2 तास अश्लील आणि नको ते कृत्य केलं. तुषार पूर्णपणे थकून निर्जीव झाल्यानंतरही त्यांची वासना शांत झाली नाही. त्यांनी त्याला आणखी दारू पाजली, पण काही उपयोग झाला नाही. गोळ्यांचा हायडोस आणि जीवघेणा परिणाम. त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिल्यानं एका पोलीस कॉन्स्टेबलनं आत जाऊन दुधाच्या कपात शक्तिवर्धक गोळ्या आणल्या. एका गोळीऐवजी त्यांनी दारूच्या नशेत त्याला 2 ते 3 गोळ्या जबरदस्तीनं खाऊ घातल्या. गोळ्यांचा हाय डोस आणि सततच्या शारीरिक त्रासामुळे तुषार फक्त 15 ते 20 मिनिटातच धाडकन खाली पडला आणि त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. तुषारची वाईट अवस्था पाहून त्या महिला घाबरल्या आणि त्यांनी त्वरित ॲम्ब्युलन्स बोलावून त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दुसऱ्या दिवशी त्याला शुद्ध आली. तुषारनं त्वरित आपल्या घरच्यांना फोन करून घडलेली हकीकत सांगितली.
घडलेल्या प्रकारामुळे संतप्त झालेल्या तुषारच्या कुटुंबियांनी विचारविमर्श करून त्या दोन पोलीस कॉन्स्टेबल विरोधात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. तुषार पूर्णपणे बरा झाल्यावर त्यानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपास केला असता त्यांच्या रूममध्ये दारूच्या बाटल्या आणि शक्तिवर्धक गोळ्या सापडल्या. तसेच तुषारच्या रक्तामध्ये त्या गोळ्यांचं सॅम्पलही आढळलं, ज्यामुळे त्यांचा गुन्हा सिद्ध झाला. न्यायालयामध्ये केस चालली आणि 15 सप्टेंबर 2025 रोजी त्या दोन्ही महिला पोलीस अधिकाऱ्यांना शिक्षा सुनावण्यात आली. त्यांची सरकारी नोकरीही काढून घेण्यात आली. हा प्रकार समाजातील एक धक्कादायक वास्तव समोर आणतो की जिथं रक्षकच भक्षक बनतात. त्यामुळे प्रत्येक नागरिकानं, मग तो स्त्री असो वा पुरुष, चुकीच्या ठिकाणी आणि अनुसूचित परिस्थितीमध्ये सावध आणि सतर्क राहणं अत्यंत आवश्यक आहे.